नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो आणि तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. कोकणातील रायगड या लोकसभा मतदारसंघाचा आज आपण आढावा घेणार आहोत. या रायगड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत रायगड जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ आणि रत्नागिरी जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघ येतात. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की मतदारसंघ पुनर्रचना आयोगानुसार प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट करण्यात आलेले आहेत आणि रायगड जिल्ह्यात एकूण 7 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी 3 विधानसभा मतदारसंघ पनवेल, कर्जत आणि उरण हे मावळ लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात आणि बाकी राहिलेले 4 विधानसभा मतदारसंघ हे रायगड जिल्ह्यातील या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये येतात. आणि आणखी 2 विधानसभा मतदारसंघ शेजारील रत्नागिरी जिल्ह्यातील 2 मतदारसंघांचा समावेश करण्यात आलेला आहे. रायगड जिल्ह्यातील अलिबाग, पेण, श्रीवर्धन आणि महाड हे 4 विधानसभा मतदारसंघ आणि रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर आणि दापोली हे 2 विधानसभा मतदारसंघ या रायगड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. आता 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या रायगड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे हे विजयी झाले होते. त्यांना 4,86,968 मते मिळाली होती आणि शिवसेनेचे आनंद गीते यांना 4,55,530 मते मिळाली होती. अवघ्या 31,438 मताच्या फरकाने सुनील तटकरे या मतदारसंघातून विजयी झाले होते.
रायगड जिल्हा पूर्वीपासूनच शेतकरी कामगार पक्षाचा प्रभाव या जिल्ह्यावर असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. 1984ला दिबा पाटील शेतकरी कामगार पक्षाचे यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. तसेच रमेश ठाकूर यांनी 1998 आणि 1999 असं दोन वेळा शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराने या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये विजय मिळाला होता. आता मागील 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे आनंद गीते या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2019ला राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे विजयी झाले. आता या रायगड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत. रायगड जिल्ह्यातील पेण विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे रवींद्र पाटील विजयी झाले होते. नंतर अलिबाग मतदारसंघातून शिवसेनेचे महेंद्र दळवी विजयी झाले होते. श्रीवर्धन मतदारसंघातून आदिती तटकरे, ज्या की सुनील तटकरे यांच्या मुलगी आहेत. अगोदर श्रीवर्धन या मतदारसंघातून सुनील तटकरे विधानसभेवर निवडून जायचे, परंतु 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांची मुलगी आदिती तटकरे या मतदारसंघातून विजयी झाल्या. महड मतदारसंघातून शिवसेनेचे भरत गोगावले हे विजयी झाले होते आणि रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे योगेश कदम हे विजयी झाले होते आणि गुहागर मतदारसंघातून शिवसेनेचे भास्कर जाधव हे विजयी झाले होते. आता या रायगड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघावर कोणत्या पक्षाचा प्रभाव आहे बघायचं जर झालं तर इथं भाजपचे एक आमदार निवडून आलेले दिसतात, म्हणजे एका विधानसभा मतदारसंघावर भाजपचा प्रभाव आहे. 4 विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेचा प्रभाव आहे आणि एका मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव आहे. आता भाजपच्या एका मतदारसंघावर प्रभाव आहे आणि जर शिंदे गट आणि ठाकरे गट हा विचार जर केला तर आपल्याला ठाकरे गटामध्ये भास्कर जाधव हे आहेत सध्या, म्हणजे एका मतदारसंघावर आपल्याला आघाडीचं वर्चस्व दिसून येत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे यांचा अजित पवार गटाला पाठिंबा आहे.
म्हणून ते हा मतदारसंघ देखील इथे पण युतीचा प्रभाव राहील. भाजपचा 1 आणि शिवसेनेचे 3 आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा 1 मतदारसंघ यावर युतीचा प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येते 5 मतदारसंघावर. आणि शिवसेना ठाकरे गटाचे आघाडीचा प्रभाव आपल्याला या गुहागर मतदारसंघावर असल्याचं दिसून येतंय. तर आता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्या राजकीय पक्षाकडून युतीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जाईल आणि आघाडीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जाईल. शक्यतो युतीकडून ही जागा अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसलाच राहील, कारण सुनील तटकरे हे सध्याचे तिथले खासदार आहेत, तेच उमेदवार शक्यतो राहतील. आणि आघाडीकडून शक्यतो ठाकरे गटाला हा मतदारसंघ राहील. तर बघूया 2014च्या 24च्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाकडून किती प्रभावी उमेदवार दिला जाईल, त्यावरून या मतदारसंघाचा खासदार ठरणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.